मस्त असे खुसखुशीत कुरकुरीत आप्पे इथे बनवून तयार होतात आणि मेन म्हणजे हे पौष्टिक आहेत आणि यामध्ये ना खूप साऱ्या डाळींचा वापर केलेला आहे. अतिशय पौष्टिक होतात आणि खुसखुशीत होतात. जर तुम्ही डाएटसाठी एखादी रेसिपी बघत असाल तर ही परफेक्ट रेसिपी आहे आणि मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी सुद्धा ही अचूक रेसिपी आहे. खायला खूप छान लागते आणि चवदार बनून तयार होते ही रेसिपी. एकदम परफेक्ट जाळी कशी आणायची आणि आप्पे खाताना ठोठळा बसू नये म्हणून डाळीचं प्रमाण किती घ्यायचं, यात सर्व टिप्स आणि ट्रिक्स मी या ठिकाणी सांगितल्या आहेत. एकदम परफेक्ट अशी बनून तयार होणारी आप्प्यांची रेसिपी आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा, अनुराधा's किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण डाळ आणि तांदळाचे आप्पे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. यापूर्वी आपण इन्स्टंट रवा आप्पे कसे बनवायचे ते पाहिलेत. सर्वात आधी हे आप्पे बनवण्यासाठी मी इथे एक घरगुती वाटी घेतली आहे. त्याच वाटीने दोन वाट्या तांदूळ घेतले आहेत. रेशनचा तांदूळ इथे मी घेतला आहे. त्यानंतर अर्धा कप चना डाळ घेतली आहे, यालाच हरभरा डाळ म्हणतात. त्यानंतर अर्धा कप मूग डाळ, पाव कप उडीद डाळ, पाव कप मसूरची डाळ, पाव चमचा मेथी दाणे घेतले आहेत आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. हे सर्व मिक्स करून तुम्ही जर रवाळ दळून ठेवलं तर हे इन्स्टंट आप्प्याचं पीठ तुमच्याकडे तयार होईल. आता यामध्ये घालूयात पाणी आणि हे स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घेऊयात. आता इथे आपण दोन वाट्या तांदूळ घेतले आहेत तर दोन वाट्या सर्व डाळी घेतल्या आहेत, त्यामुळे आप्पे खाताना त्याचा ठोठळा बसत नाही आणि ते कोरडे होत नाहीत. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झालेत की यामध्ये घालूयात पाणी. एक पाच ते सहा तास हे आपण इथे भिजण्यासाठी ठेवून देऊयात. इथे डाळ आणि तांदळाचं मिश्रण छान बनून तयार आहे. तुम्ही बघू शकता डाळ आणि तांदूळ छान फुललेले आहेत. सहा तास हे मी भिजवण्यासाठी ठेवलं होतं. व्यवस्थित डाळ तांदूळ फुलून वर आलेले आहेत. आता हे स्वच्छ पुन्हा एक पाण्याने धुवून घेऊ आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करण्यासाठी घेताना पाणी पूर्ण काढून घ्यायचं. हे वाटण्यासाठी फार कमी पाण्याचा वापर करायचा. हे वाटण्यासाठी फार कमीत कमी पाण्याचा वापर करायचा. आप्प्यांचं बॅटर खूप असं सैलसर ठेवायचं नाही, जसं आपण डोशाचं ठेवतो थोडंसं इडलीसारखं हे बॅटर आपल्याला ठेवायचं आहे, थोडंसं घट्टसर.
पहिली बॅच या ठिकाणी आपली दळून तयार आहे. बघा, थोडंसं असं रवाळ हे आपल्याला दळून घ्यायचं आहे, म्हणजेच अप्पे छान कुरकुरीत होतील. एकदम फाईन बारीक हे दळायचं नाही. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने पुन्हा हे असं पाणी पूर्ण कमी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण घेऊन फिरून घेऊ. या ठिकाणी दुसरी बॅच सुद्धा आपली तयार आहे. आता याच प्रकारे हे सर्व पीठ मी तयार करून घेते. इथे मी हे सगळं मिश्रण वाटून घेतलेलं आहे. हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि एक दोन मिनिटं हे असंच फेटून घेऊयात, म्हणजे अप्पे छान जाळीदार होतील. या पद्धतीचं पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. एकदम घट्टही नाही आणि एकदम सैल पण नाही, म्हणजेच अप्पे छान मऊसूत तयार होतील. आता यावर झाकण ठेवून बारा ते चौदा तास किंवा रात्रभर हे आंबण्यासाठी ठेवून देऊयात आणि हे एखाद्या उष्ण ठिकाणी ठेवून देऊयात. तुम्ही जर हे पीठ थंडीच्या दिवसात बनवत असाल तर हे हाताने मिक्स करा, म्हणजे हाताची ऊब त्यामध्ये उतरते आणि पीठ लवकर फर्मेंट होते. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे पीठ चेक करूयात. पीठ छान फर्मेंट झालं आहे. आता यामध्ये टाकण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आणि जाडसर वाटण करून घेतलं. आता हे वाटण एका वाटीमध्ये काढून घेऊ. त्यानंतर अप्प्यांसोबत खाण्यासाठी खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊ. अर्धी वाटी सुकं खोबऱ्याचे काप, दोन हिरव्या मिरच्या, चार लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे टाकून हे कोरडंच मिक्सरला फिरून घेतलं. नंतर त्यामध्ये चार चमचे शेंगदाणा कूट टाकून घेतलं, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि पाणी टाकून मिक्सरला छान बारीक फाईन वाटून घेतलं. या पद्धतीने छान बारीक असं हे वाटून घेतलं. आता ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता चटणी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ करायची त्या हिशोबाने थोडंसं पाणी टाकून घेऊ. मी या ठिकाणी थोडंसं पाणी टाकून पातळ करून घेतली. चटणीसाठी तडका बनवण्यासाठी मी तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, एक सुकी मिरची आणि पाव चमचा हिंग टाकून घेतला. त्यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं टाकून हे परतून घेतलं आणि तडका चटणीवर टाकून घेतला. या ठिकाणी आपली खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी तयार आहे. त्यानंतर अप्पे करायला घेऊ. इथे अप्प्याचं पीठ छान आंबवलं आहे. मी यातलं थोडं पीठ काढून घेतलं. त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेला कांदा, एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, एक वाटी भरून बारीक चिरलेली कोथिंबीर, जी लसूण मिरची आपण जाडसर वाटून घेतली ती टाकून घेऊ. चवीनुसार मीठ यानंतर यावर एक तडका टाकून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकून छान फुलून घेतलं. आता ही फोडणी यावर टाकून घेऊ आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही भाज्या मिक्स करू शकता. व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण याचे अप्पे करूयात. इथे अप्पे पात्र तापवायला ठेवलं, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ. तेल छान गरम झालं आहे. आता हे पीठ घेऊया आणि यामध्ये टाकून घेऊयात. साधारण एक छोट्या चमच्याने एक एक चमचा पीठ घालून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं हे छान भाजून घेऊयात, खालची बाजू छान खरपूस होईपर्यंत. चला तर मग एक मध्यम आचेवर हे आप्पे एक दोन ते तीन मिनिटं छान भाजून घेतले आहेत. आता हे उलटवूयात आणि वरची बाजू सुद्धा छान भाजून घ्यायची आणि वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल टाकून घेऊयात. छान असे टम्म फुगलेले आहेत. मस्त एकसारखा असा सोनेरी रंग येतो या आप्प्यांना आणि जाळी पण बघा सुंदर जाळी आलेली आहे. आता वरची बाजू सुद्धा जी आपण उलटून घेतली आहे ती छान भाजून घेऊयात. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. खूप सुंदर झालेले आहेत, तुम्ही बघू शकाल आप्पे छानपैकी तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी छान भाजून निघाले. आप्प्यांच्या दोन्ही बाजू छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता याच प्रकारे आपण उर्वरित आप्पे सुद्धा तयार करून घेणार आहोत. तेल घालायचं आणि चमचा चमचा बॅटर घालून घ्यायचं. आप्पे तुम्ही असेच खाऊ शकता किंवा मग आपण जी चटणी बनवली त्यासोबत किंवा सॉस सोबत सुद्धा हे खूप छान लागतात. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि खोबरं शेंगदाण्याच्या चटणीसह सर्व करू. या ठिकाणी आपले छान जाळीदार मऊ लुसलुशीत आप्पे तयार आहेत. मला ही आप्प्यांची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त सोप्या सोप्या रेसिपीसह आणि पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.